लवकर चल लवकर चल लवकर चल शाळेत येत शाळा शाळेत ये शाळेत शाळेत आता जा आता जा आता जा जात मध्ये आणि बघ घर आहे बघ घर आहे ये छोटस घर

अरे गावाला नाही रे बाबा शाळेत चालले तू मला खावान नाही आणलं तर तुला लय मारणार मी नाही आणलं आ मला खाऊ पाहिजे शाळेत गेले की खावान मला का आणते मला हा काय भूत आणती मला काय आणते मला आज चार भूत आणते मला खायला का ग गुत आणते खायला तुला मारू कर तुला तुला मार्क्स येतो तुला आणि ना शाळेमध्ये काय काय शिकते ना

Sanskarte! Tu siksila? Mala ti yung bono ta? Kaya kaya sikti ata. 1, 2 sikti. 3. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9,

जरा इथून जरा पुढं हे कर खाली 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 येणार का तुम्ही येणा आहे का तुम्हाला नऊ साडे नऊ ट्रेन आली ट्रेन संस्कृती ट्रेन आली का कशी आली उई संस्कृती शाळेत चालली ना संस्कृत विचार लवकर लवकरच लवकर चल लवकर शाळेत झालं शाळा शाळेत ये शाळेच्या शाळा

का चप्पल संस्कृती संस्कृती काढचा चप्पल अठावी ते संस्कृती तुझा फोटो घ्यायचा आहे मला धामधाम तुझा फोटो घेता फोटो काय काय खेळ संस्कृती ए पण खेळ तू संस्कृती

Hvordan går det her? संस्कृती शाळ तुझी कुठे गेली संस्कृती Abang, itu pada apa abang. Tu, ini kan ngarsan skurti? Ah? Ini khan? Hah? Hah? Anggul, anggul, Hah?

ათაც ათაც ჭატმადე ჭატმადე დაო და चारा है संस्कृती तुम्ही तुम्ही खेळा आता आम्ही परत देतो संस्कृती मी येतो

<music/> காதல் ஆஹ் யோசியும் காதல் தான் இல்லை தான் இல்லை காதல் எங்க காதல் கேக்காது வாவ் சிலம்பல் கெப்பல் கெப்பல் சிலம்பல் <music/>